नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाबद्दल अभ्यास केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय ही शब्दांची जात अभ्यासायला सुरुवात करणार आहोत. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रियापदाबद्दल माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, वाघ माझ्या समोरून गेला. यामध्ये वाघ कुठून गेला आहे तर समोरून, म्हणजे वाघ गेला ही क्रिया आहे, ती क्रिया कुठून झालेली आहे तर समोरून, म्हणून समोरून हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरं उदाहरण आहे, बाळ धपकन पडलं. बाळ पडला ही क्रिया आहे पडण्याची. बाळ कसं पडलं तर धपकन पडलं, म्हणजे धपकन हे काय झालं? क्रियाविशेषण अव्यय. पुढे क्रियाविशेषणाचे दोन मुख्य प्रकार पडतात, एक अर्थावरून आणि दोन स्वरूपावरून. अर्थावरून क्रियाविशेषणाचे उपप्रकार आहेत कालवाचक, स्थलवाचक, परिमाणवाचक किंवा संख्यावाचक, रीतिवाचक, प्रश्नार्थक, निषेधार्थक आणि स्वरूपावरून सिद्ध, साधित आणि स्थानिक. आता आपण अर्थावरून पडणारे उपप्रकार जे आहेत ते आपण दोन प्रकार अभ्यासायचे आहेत. पहिला आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया केव्हा घडते हे सांगणाऱ्या अविकारी शब्दास कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. कालवाचक याचा अर्थ होतो क्रिया केव्हा घडते, क्रिया केव्हा घडते, केव्हा हा शब्द लक्षात ठेवायचा. कालवाचक क्रियाविशेषणाचे पुन्हा तीन प्रकार पडतात, एक कालदर्शक, सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक. कालदर्शक म्हणजे आपण समजा उदाहरणार्थ मी उद्या अभ्यास करणार आहे. अभ्यास करणार आहे, कधी करणार आहे तर उद्या, म्हणजे उद्या हे काय दाखवतो आपल्याला? काळ दाखवतो. मग कालदर्शकामध्ये असे कोणते शब्द येतात तर ते आहेत आत्ता, आज, उद्या, काल, तूर्त, पूर्वी, जेव्हा, तेव्हा, हल्ली. उदाहरण आहे पूर्वी माणुसकी होती, इथे पूर्वी हा शब्द कालदर्शक आहे. दुसरा प्रकार आहे सातत्यदर्शक. सातत्य म्हणजे नित्य नियमाने एखादी कृती घडत असेल तर, मग त्यासाठी कोणते शब्द आहेत तर ते शब्द आहेत नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, सतत, दिवसभर, अद्याप, आजकाल, अजून. उदाहरणार्थ सतत अभ्यास करावा, अभ्यास करण्याची कृती आहे ती नेहमी करावी, हा शब्द सांगतो सतत.
आवृत्तीदर्शक म्हणजे एखादी कृती पुन्हा पुन्हा होत असेल तर त्यासाठी कोणते शब्द येतात? तर वारंवार, फिरून फिरून, पुन्हा पुन्हा, दररोज, क्षणोक्षणी. उदाहरणार्थ, क्षणोक्षणी अण्णांच्या रागाचा पारा होता. क्षणोक्षणी अण्णांच्या रागाचा पारा होता. कसा होता? क्षणोक्षणी. म्हणजे क्षणोक्षणी हे आवृत्तीदर्शक शब्द आहे. आता जर परीक्षेला तुम्हाला प्रश्न आला की सतत अभ्यास करावा यामध्ये अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा, तर जर पर्यायामध्ये तुम्हाला सातत्यदर्शक दिलं असेल तर याचं उत्तर सातत्यदर्शक लिहायचं आहे. जर पर्यायामध्ये तुम्हाला कालवाचक दिलं असेल तर कालवाचक क्रियाविशेषण लिहायचं आहे. आणि जर पर्यायामध्ये तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय असा शब्द दिला असेल तर उत्तर असणार आहे क्रियाविशेषण अव्यय, हे लक्षात ठेवा. दुसरा उपप्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कोठे घडते सांगणाऱ्या अविकारी शब्दास स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. क्रिया कोठे घडते, कोठे हा शब्द महत्त्वाचा आहे. याचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक स्थितिदर्शक आणि दुसरं गतिदर्शक. मग स्थितिदर्शक कोणते शब्द आहेत? येथे, तेथे, जेथे, खाली, वर, कोठे, मध्ये, अलीकडे, पलीकडे, मागे, पुढे, जिकडे, तिकडे, सभोवार, आसपास इत्यादी. उदाहरणार्थ, पुढे मंदिर आहे. मंदिर आहे कुठे आहे? पुढे. म्हणजे पुढे हा शब्द तुम्हाला स्थितिदर्शक आहे. गतिदर्शकामध्ये कोणते शब्द येतात? इकडून, द दुरून, लांबून, तेथून, मागून, पुढून, वरून, खालून. उदाहरणार्थ, पुला खालून पाणी वाहते. पाणी वाहतंय, कुठून वाहतंय? पुला खालून, खालून, म्हणून खालून हा शब्द गतिदर्शक आहे. सेम इथे सुद्धा तुम्हाला तसाच प्रश्न विचारला आणि जर पुलाखालून पाणी वाहते यामधला शब्दांची जात ओळखा, तर जर तुम्हाला गतिदर्शक असेल तर गतिदर्शक लिहायचं आहे. जर तुम्हाला स्थलवाचक दिलं असेल तर स्थलवाचक उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला पर्यायामध्ये क्रियाविशेषण अव्यय अशी जात लिहून दिली असेल तर उत्तर असणार आहे क्रियाविशेषण अव्यय. मी तुम्हाला एक प्रश्न देते इथे. आजोबा हळू हळू चालतात या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय शब्द मला कमेंट करून तुम्हाला सांगायचा आहे. हा हे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला या प्रश्नाचं उत्तर द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.